जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हा परिषदेच्या सभागृहात महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद आरोग्य सेवा कर्मचारी संघटना शाखा नंदुरबार व महाराष्ट्र जिल्हा परिषद नर्सेस संघटना शाखा नंदुरबार तसेच महाराष्ट्र राज्य आरोग्य कर्मचारी महासंघ जिल्हा नंदुरबार यांच्यातर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नंदुरबार येथील जिल्हा परिषदेच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराचे उद्घाटन नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेच्या आरोग्य व बांधकाम सभापती हेमलता शितोळे तसेच नंदुरबार जिल्हा रुग्णालयाच्या जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे, नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोदकुमार पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पांडुरंग कोले, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमित पाटील, सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संदीप पुंड उपस्थित होते. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी तसेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार यांनी रक्तदान करून या शिबिरात सक्रिय सहभाग नोंदवला व रक्तदात्यांसह नागरिकांना रक्तदान करण्याचे आवाहन देखील केले. या प्रसंगी रक्तदान शिबिरासोबतच कर्मचाऱ्यांची बीपी, शुगर, रक्तगट, रक्तातील हिमोग्लोबिन आदी तपासण्या करण्यात आल्या. तसेच रक्तदात्यांना जिल्हाधिकारी तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. सदर रक्तदान शिबिरास महाराष्ट्र राज्य लिपिकवर्गीय कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष गजानन नागरे, सचिव रघुनाथ भुये यांनी कर्मचाऱ्यांना आवाहन करून रक्तदान करण्यास प्रोत्साहन केले. तसेच युनियन बँक शाखा नंदुरबारचे शाखा अधिकारी निलेश व्यास यांनी रक्तदात्यांना ORS ची व्यवस्था केली. महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद आरोग्य सेवा कर्मचारी संघटना शाखा नंदुरबार, महाराष्ट्र जिल्हा परिषद नर्सेस संघटना शाखा नंदुरबार, महाराष्ट्र राज्य आरोग्य कर्मचारी महासंघ जिल्हा नंदुरबार यांचे पदाधिकारी, जिल्हा परिषद अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवून रक्तदान केले. सदर रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी आरोग्य विभागातील राजीव वसावे, सीजी सूर्यवंशी, किशोर सोनवणे, कपिल पाटील, योगेश पाटील, रियाजली सय्यद, प्रशांत आभणे, अधिकारी व कर्मचारी यांनी प्रयत्न केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.